नमस्कार मैत्रिणींनो, Food Lab With Pramila मध्ये मी प्रमिला आपल्या सगळ्यांचे खूप स्वागत करते. आपण आज ठेचापासून पराठा बनवणार आहोत. तर त्यासाठी मी सगळ्यात अगोदर हे सगळे साहित्य भाजून घेते आहे, थोडंसं तेल घालून. अगोदर आपण ठेचा बनवून घेणार आहोत. तर त्यासाठी 1 वाटी मी शेंगदाणे घेतले आहे, 10 ते 12 मी हिरव्या मिरच्या घेतल्या आहे, 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या आणि थोडी कोथिंबीर. आता तुम्ही जेवढं तिखट खात असाल त्या पद्धतीने हिरव्या मिरच्या आपण वापरायच्या आहेत इथे आणि शेंगदाण्याची क्वांटिटी. तर हे थोडंसं आपल्याला चांगलं भाजून घ्यायचं आहे तेलामध्ये आणि एका ताटामध्ये मी हे काढून घेते आहे थंड होण्यासाठी. गरम असताना आपण जर मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटून घेतलं, बारीक करून घेतलं तर मिक्सरचं भांडं खराब होऊ शकतं. अशा पद्धतीने आता हे थंड झालं आहे तर मिक्सरच्या भांड्यात मी हे घालून घेते. चवीनुसार आपण यामध्ये मीठ घालून घेतो आहोत. आता हे आपल्याला पाणी न घालता वाटून घ्यायचं आहे. शेंगदाण्याचा कूट ज्या पद्धतीने आपण बनवतो त्या पद्धतीने याचं वाटण तयार करून घ्यायचं आहे. आता आपण पराठा बनवायला घेऊया. चपातीच्या पिठापासून मी एक मोठी अशी चपाती लाटून घेतली आहे. त्याला चांगलं असं तेल आपण सगळ्या बाजूने लावून घेणार आहोत. हातानेच आपण हे करणार आहोत. तर आता यावरती थोडंसं पीठ लावून घ्यायचं आहे. पीठ लावून झाल्यानंतर आपण जो ठेचा तयार केला आहे तो यावरती चांगला असा पसरून घ्यायचा सगळ्या बाजूनी. आपण हातानेच असं करणार आहोत म्हणजे व्यवस्थित हे चांगलं पसरलं जाईल. आता तुम्ही पोळी जशी आपण लाटतो त्या पद्धतीने जरी हा ठेचा पिठामध्ये भरून घेतला आणि लाटली तरीसुद्धा हा पराठा बनवता येतो. पण मी अशा पद्धतीने हा बनवते आहे. लाटण्याने थोडंसं यावरती मी दाबून घेते आहे, म्हणजे हा ठेचा पडणार नाही, खाली निघणार नाही. तर सुरीच्या साहाय्याने याला थोडेसे असे कट करून घेते आहे. थोड्या थोड्या अंतरावर असे मी कट करून घेते आहे. तुम्हाला जशा पद्धतीने पराठा लाटायचा त्या पद्धतीने तुम्ही लाटू शकता. तर मी अशा पद्धतीने इथे हा पराठा लाटणार आहे. हे बघा, अशा पद्धतीने ही आपण पराठा लाटण्यासाठी तयार करून घेत आहोत. अगदी हळूहळू करायचं, कारण कधी कधी त्यातला ठेचा खाली पडू शकतो, म्हणून अशा पद्धतीने आपण रोल तयार करून घेणार आहे ह्या पिठाचा. आपण चुंबळ कशी बनवतो त्या पद्धतीने याला मी बनवून घेतला आहे. आता थोडंसं पीठ लावून याचा छान असा जाडसर थोडासा आपण पराठा लाटून घेणार आहोत. छान माझ्या चॅनलवर मी वेगवेगळ्या प्रकारचे पराठे अपलोड केले आहे, तुम्ही ते सुद्धा पाहू शकता.
तर हा पराठा खूपच छान लागतो चवीला आणि पटकन आपल्या मुलांना टिफिनमध्ये काही द्यायचं असेल तर अशा पद्धतीचा पराठा आपण पटकन झटपट बनवून टिफिनमध्ये देऊ शकतो किंवा अगदी तुम्हाला सकाळी नाश्त्यासाठी काहीतरी खायचं असेल पटकन तर हा पराठा एकदम बेस्ट ऑप्शन आहे. मस्तपैकी आपण पराठा तेल किंवा तूप लावून दोन्ही बाजूने छान असा खरपूस भाजून घ्यायचा. छान असा खरपूस भाजल्यामुळे पराठा चवीला खूप छान लागतो. मस्तपैकी हा पराठा आपला आता अगदी 2च मिनिटात तयार होणार आहे. सकाळी सकाळी मुलांना आपल्या टिफिनमध्ये आपण काय द्यावं हे कधीकधी आपल्याला सुचत नाही, तर अशा पद्धतीचा पराठा तुम्ही पटकन बनवून मुलांना टिफिनमध्ये देऊ शकता आणि मुलांना पण तो खूप आवडणार. तर हा आपला पराठा तयार झाला आहे. तर ह्या पराठ्याचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल तर लाईक, कमेंट्स करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. चॅनलवर पहिल्यांदा पाहत असाल तर सबस्क्राईब करून घ्या.